આજિક ठिकाणी उभा आहे होळीचं ग्रामदैवत श्री भरदुर्गा देवी या ठिकाणी आज उत्सव आहे म्हणजे कलश रोहणाचा सोहळा आज तुमचे पार पाडलेला आहे आता पहिला दिवस दोन तारीख पहिला दिवस आहे उद्या मोठा भरगतचं काय या ठिकाणी होणार आहे या ठिकाणी देवीची मत राहणार आणि ह्या वेळेस कुटुंबीय आहे देवीचं महत्व आज देशाचा इतिहास आहे देशाचा इतिहास नमस्कार मी प्रधान गोखले विराट गोखले साहेबांनी तुम्ही महाराष्ट्र टाइम्समध्ये लेख लिहिता आम्हाला ते माहिती आहे या घडिचा इकडे आपण प्रश्न करत आहे गोखले कुटुंबीय पहिल्यापासून उभी आहे गोखले या इतिहासाबद्दल तुम्ही काय सांगू शकता की भोखले कोटी इतिहास जो आहे देवीच्या बाबतीत काय वाटतं इतिहास जो आपल्या पूर्वीपासून जो माहीत आहे परंतु काही लोकांना काही आपल्या गावा लोकांना होळी हा इतिहास काय माहिती नाही पण भोखले कोटीमध्ये इतिहास आणि त्यांच्या पेशवेकालन जो इतिहास आहे हा माहिती करून देण्यासाठी मी आज गोखले कोट्यामध्ये भेटू आहे मी प्रथम विचारतो की विघ्नेशांना विचारतो की हे जे नातं आहे गोखले आणि पेशवे हे नातं काय असेल आणि तुम्ही काय ते तुम्हाला माहिती आहे का आणि तुम्ही काय सांगू शकाल सवाई माधवराव पेशव्यांची पेशव्यांनी जेव्हा पुणे येथे वधूवर मेळावा आयोजित केला तेव्हा गोखल्यांची अण्णा गोखलेंची मुलगी होळी गावातली ती इथून गेली आणि तिला पेशव्यांनी आपली सून म्हणून हेरली आणि त्यावेळेला त्यांनी विचारलं गोखले ना की तुम्हाला काय पाहिजे ते सांगा त्या गोखले म्हणाले की आमचं एक प्राचीन देऊळ आहे गावामध्ये ग्रामदैवत तिला आम्ही नवस करून आलेले आहोत तरी त्या देवीचे दर्शनाला आपण सहकुटुंब यावं अशी माझी एवढीच माझी इच्छा आहे बाकी मला काय नको त्याप्रमाणे पेशवे त्या, पेश त्या काळी स्वतः इथे गावामध्ये आले आणि त्यांनी आमच्या मंदिराला एकावन तोळ्याचा सोन्याचा मुखवटा चांदीचे तीन मुखवटे बत्तीस पुतळ्यांची एक माळ सोळा पुतळ्यांची एक माळ एवढा ऐवज आमच्या गोखले कुटुंब म्हणजे या देवीसाठी दिला आणि त्यांनी गोखलेना एक तांब सनद दिली की आजपासून ह्या देवीचे उत्तराधिकारी पुढचं जे काय असेल हे आपण असाल त्यामुळे गोखलेंची मुलगी ही पेशव्यांच्या घरात गेल्यामुळे पेशव्यांचं आणि गोखलेंचं एक नातं आहे आणि त्या नात्यामुळेच आज आम्हाला हा इतिहास लाभलेला आहे आज मला सांगायला अत्यंत आनंद होतो हे देऊळ फार आमच्या प्राचीन आहेत पण जे माझे गोखले कुटुंबी आहेत त्यामध्ये मी प्रामुख्याने सदाशिव रामचंद्र गोखले कैलासी सदाशिव रामचंद्र गोखले ज्यांनी हे देऊळ पहिल्यापासून चालवलं त्याच्यानंतर खरं हे देऊळ नाव आणलं ते आमचे म्हणजे माझे आजोबा कैलासवाशी श्री गणेश सदाशिव गोखले त्यांनी या देवळाची खरी पहिली मूर्त रवली आणि त्यानंतर काय बलवंत सदाशिव गोखले यांनी या मंदिराची पुढे धुरा सांभाळली आणि त्यांच्या पश्चात माझे वडील काही भरत बलंद गोखले यांनी या देवळावर स्लॅब घालून आज देऊळ इथपर्यंत आणलं त्यांच्या पाठीमागे त्यांच्या पश्चात आज गोखलेंचा वारस म्हणून सर्वांनी गोखले माझ्या वरिष्ठांनी माझ्यावर जबाबदारी दिली आणि मी आज हे दहा वर्ष यशस्वीपणे काम करतो आहे आणि आज सांगायला मला अत्यंत आनंद होतोय की आज मंदिरावर आमच्या चांदीचा कळस बसवण्याची महत्वाकांक्षा आम्ही बाळगली होती आमच्या शेजारच्या बारावाड्याचं मंदिर जे आहे अंजनेश्वर त्या अंजनेश्वरवर जेव्हा सोन्याचा कळस बसवला होता त्या सोन्याच्या कळसाचं निमंत्रण आम्हाला आलं होतं आणि त्या कळसाच्या कार्यक्रमाला आम्ही गेलो होतो आणि तो, तो कार्यक्रम भव्य दिवस सोहळा बघितल्यानंतर एक मनात कुठेतरी इच्छा होती आणि त्याच दिवशी आम्ही त्याच मंदिरात शपथ घेतली की जिथे सोन्याचा बसला आहे तो सोन्याचा नाही पण निधन आमच्या मंदिरावर आम्ही ग्रामस्थांच्या सहकार्याने चांदीचा सा कळस बसू हा संकल्प तिथे करून आम्ही निघालो आणि आज तो संकल्प पूर्णत्वाला जातोय खऱ्या अर्थाने ज्याच्यासाठी केला होता अट्टा असं शेवट तिथं गोड आणि खरोखरच नक्की आनंद तुम्ही म्हणता की बाखले आणि पेशव्यांचं जे नातं आहे ते आज आपल्याला दिसता येते परंतु हे सगळं संपूर्ण कुटुंब आहे खोबरे कुटुंब आहे त्याचबरोबर ती आज ज्या गावास्था ग्रामस्थांनी तुम्हाला मदत केली आहे त्या ग्रामस्थांच्या वतीने मी दोन शब्द कोण बोलू शकेल का किंवा तुम्ही ग्रामस्थांच्या वतीने म्हणजे तुमच्यासोबत कुटुंब आहेतच परंतु याबरोबर हा कार्यक्रम सज्ज करण्यासाठी गावातल्या लोकांनी पण काय पुढाकार घेतला असेल आणि हा आनंद कितपत योग्य असेल किंवा तुम्हाला ते काय वाटते कार्यक्रम एकदम खूप चांगल्या रीतीने पद्धतीने पार पाडण्यासाठी

म्हणजे म्हणजे हा विषय आहे ते आपल्या पोरळी परिपणे येतात की येतात की आज जो कळश कार्यक्रम उद्या पूर्ण होणार आहे आज आजपासून सुरुवात झाली दोन आणि तीन तारीख मध्ये जो कार्यक्रम आहे त्याकर तुम्हाला गावाचा कसा गाववाल्या लोकांचा तुम्हाला कसा सपोर्ट मिळाला किंवा सहकार्य मिळाले खरोखरच मला गाववाल्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे कारण जेव्हा आम्ही या कळशाचा मनात विचार आणला तेव्हा एकंदरीत आम्ही अंदाज जेव्हा ऐकला तेव्हा तो दहा लाखाचा बजेट बाहेर आमचा जात होता आणि एवढे पैसे एवढ्या छोट्या गावातून कसे उभे राहणार हा आमच्यासमोर मोठा प्रश्न होता पण मी गाववाल्यांना जेव्हा आव्हान केलं की आपण याची सुरुवात करूया गाववाल्यांनी दिव नव्वद दिवसात तीन महिन्यात हा निधी उभा करून आज गाववाल्यांनी सगळ्यात मोठा पुढाकार घेऊन हा एवढा मोठा संपन्न सोहळा होण्यामागे सगळ्यात जर मोठा वाटा जर कोणाचा असेल तर तो गाववाल्यांचा आहे त्याबद्दल मी गाववाल्यांचे मानावे तेवढे आभार आणि ऋणी सदैव आहे त्याचप्रमाणे वरिष्ठ आपले गोखले आहेत जे आपल्या समोर उभे आहेत की तुम्ही तुमच्या गावासाठी की तुमच्या देवीसाठी तुम्ही काय शुभेच्छा जाऊ शकाल लोकांना तुम्ही काय म्हणाल की बा ही देवी किंवा हा गाव एकोपाईने वागावा किंवा कसं काय हे तुम्ही काय तुम्ही लोकांना काय तुम्ही संदेश देऊ शकाल लोकांना संदेश तुमचा काय असेल सगळ्या गावकऱ्यांनी एकोप्याने राहावं प्रत्येक